अमृत महोत्सवानिमित्त परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांचा मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते सन्मान. वेद परंपरेचे रक्षणकर्ते, विश्वंभर गीतेचा प्रसार करणारे आणि श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभहस्ते परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांचा सन्मान करण्यात आला. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक, शिवाजी पार्क, दादर, मुंबई येथे अमृत महोत्सव सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परमपूज्य स्वामीजींच्या ओघवत्या वाणीतील मार्गदर्शनाने उपस्थित राष्ट्र आणि धर्माभिमानी एक ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन बाहेर पडले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री तथा मुंबई शहराचे पालकमंत्री श्री दीपक केसरकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, शिवसेनेचे आमदार श्री भरत शेठ गोगावले, स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष श्री रणजित सावरकर, हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता श्री रमेश शिंदे हे मान्यवर उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष श्री रणजित सावरकर लिखित Make Sure Gandhi is Dead या पुस्तकाचे प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.